नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदा अनुदानाबाबत एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. गेल्या वर्षीसुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून हेक्टरी पाच हजार रुपयाचं कापूस आणि सोयाबीन अनुदान शेतकऱ्यांना जाहीर केलं आणि ते शेतकऱ्यांना भेटलं सुद्धा. परंतु यावर्षीसुद्धा शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कमी भावामध्ये कापूस आणि सोयाबीन विकलं. परंतु शासनाच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरे जाण्याकरिता भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हेक्टरी दहा हजार रुपयाचं द्यायचं ठरवलं होतं. मग आता ते सरकार, महायुतीचं सरकार सत्तेवर आलेलं आहे. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भेटणार, कोणते शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र असणार, याचबरोबर गेल्या वर्षीचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान काही शेतकऱ्यांना भेटलं नव्हतं, ते कधी भेटणार, ते भेटण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षीच्या खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी कापूस आणि सोयाबीनसाठी राज्यातील शहाऐंशी लाख शेतकरी पात्र झाले होते आणि शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान एकूण जर आपण जर पाहिलं तर चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपयाचं अनुदान मंजूर केलं होतं, ज्यामध्ये सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे कोटी रुपये आणि पंधराशे अठ्ठेचाळीस कोटी कापसासाठी अशा प्रकारचे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जाहीर केलं होतं. आणि आपण जर पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीची कापूस आणि सोयाबीनची ई पीक पाहणी केली होती, ज्यांच्या सातबाऱ्यावरती कापूस आणि सोयाबीन पिकाची नोंदणी होती, त्या शेतकऱ्यांना हे अनुदान भेटलं. आणि त्याच पद्धतीने यावर्षीचा सुद्धा कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सोयाबीन आणि कापसाची नोंद असलेल्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीचं कापूस आणि सोयाबीनची आपल्या ई पीक पाहणीमध्ये नोंद केली होती, अशाच कापूस आणि सोयाबीनच्या उत्पादक शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान या वर्षीचं सुद्धा भेटणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपला कापूस आणि सोयाबीन भावांतर योजनेच्या कापूस आणि सोयाबीन कमी भावामध्ये विकलेला होता, त्यांना भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान अखेर भेटणार आहे. आता राज्य सरकारचा नेमकंच मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे आणि मंत्रिमंडळ विस्ताराच्या नंतर हे कापूस आणि सोयाबीनचं म्हणजेच भावांतर योजनेचे पैसे शेतकऱ्यांना यावर्षी सुद्धा भेटणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही लक्षात असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, तुम्हाला माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही जर गेल्या वर्षीची किंवा आत्ताची ई पीक पाहणी केलेली असेल तरच तुम्हाला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भेटणार आहे. आणि हे गेल्या वर्षी हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान होतं, त्याच्यामध्ये राज्य सरकार वाढ करण्याची शक्यता आहे आणि हेक्टरी हे अनुदान दहा हजार रुपये भेटणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि हेक्टर ही मर्यादा दोन हेक्टरपर्यंत, म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचा दोन हेक्टर कापूस आणि दोन हेक्टर सोयाबीन असेल तर हे जवळपास त्या त्या शेतकऱ्याला चाळीस हजार रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गेल्या वर्षीचं हे अनुदान त्या प्रमाणामध्ये वीस हजार रुपये होतं, म्हणजे हेक्टरी पाच हजार रुपये सोयाबीनला होते, परंतु यावर्षी हेक्टरी दहा हजार रुपये सोयाबीनला भेटण्याची शक्यता आहे. कापसाला सुद्धा हेक्टरी दहा हजार पाच हजार रुपये गेल्या वर्षी होते, यावर्षी दहा हजार रुपये भेटण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्य सरकार देणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. आपण जर पाहिलं तर आता गेल्या वर्षीचा विचार करूयात आपण. गेल्या वर्षीचं कापूस आणि सोयाबीन म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपली कापूस आणि सोयाबीनची ई पीक पाणीमध्ये नोंद केली होती, सातबाऱ्यावरती त्यांची नोंद झाली होती, अशा शेतकऱ्यांना एकूण शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र केलं होतं. त्या शेतकऱ्यांना चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर केलं होतं. त्याच्यापैकी आपण जर पाहिलं तर जवळपास एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना जवळपास तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून डीबीटी प्रणालीद्वारे ट्रान्सफर झालं. आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर अजूनही सतराशे त्र्याण्णव कोटी रुपयाचं अनुदान छत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप बाकी आहे. याचं सुद्धा वितरण लवकरच होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. जे शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी असतील त्यांना सुद्धा त्यांच्या जे काही खातं दिलेलं आहे त्याच्या सुद्धा खात्यामध्ये हे अनुदान येणार असल्याची माहिती सध्या देण्यात आली आहे. म्हणजे गेल्या वर्षीचं अनुदान बाकी असलेल्या शेतकऱ्यांना लवकरच या खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये कापूस आणि सोयाबीनची ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून भावांतर योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे भेटणार आहे. आणि लवकरच आता मंत्रिमंडळ विस्तार झाल्याच्या नंतर एका मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर काढून शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित होणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर यावर्षी नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी शहाऐंशी लाख शेतकरी पात्र झाले होते, परंतु भरपूर शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी न केल्यामुळे त्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी सुद्धा यावर्षी वंचित राहावं लागणार. गेल्या वर्षी सुद्धा भरपूर शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनचे अनुदान काप ई पीक पाहणी न केल्यामुळे ते वंचित राहिलेले आहेत. परंतु आता अखेर शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सुद्धा यावर्षीचं म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी सुद्धा मंजूर केलं जाणार आहे. याच्यामध्ये दुपटीने मदत शेतकऱ्यांना भेटणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.